मी बरेच महिने या काउंटर मशीनवर जप करतो. आज सहज मनामध्ये एक विचार आला. हे काउंटर मशीन पाहिल्यानंतर असं हे काउंटर मशीन आहे, याच्यामध्ये आपल्याला आपण किती जप केला हेही समजतं. त्यानंतर हे जप करण्याची पद्धत आपल्याला माहीत असेलच की उजव्या हाताने बोटाने असं हे मशीन धरायचं आणि अंगठ्याने इथला जो नॉब आहे तो खाली करायचा आणि खाली केल्यानंतर आपोआप
श्रीराम जय राम जय जय राम.
इथं अक्षरं दिसू लागतात, अंक पुढचा पुढचा अंक पडत राहतो.
श्रीराम जय राम जय जय राम.
हे
श्रीराम जय राम जय जय राम.
मशीन चालत असताना क्षणभर एक मनामध्ये विचार आला की हे मशीन म्हणजे माझा देह आहे, जड देह आहे आणि यामध्ये सेल आहे, तो आत्मस्वरूपामध्ये सेल आहे.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
आणि अजपाजप चालू असताना जप करणारा वेगळाच आहे, तो जप करणारा आहे, पण मला आवाज ऐकू येतो आणि मला समजतं की माझ्या प्रत्येक श्वासाबरोबर हे या नामाचं अधिष्ठान आहे.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
हे अधिष्ठान किती वेळ टिकतं हेही मला समजतं आणि माझ्या प्रत्येक कृतीला नाम हेच अधिष्ठान आहे आणि यातून नामाचं प्रेम वाढू लागतं.
श्रीराम जय राम जय जय राम.
जय.